दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याचा निषेध करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
मद्य धोरणात गैरप्रकाराचा ठपका ठेवून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री ईडीनं अटक केली. या अटकेच्या निषेधार्थ सोलापुरातील आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध केला. यावेळी पोलीस आणि आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. पोलिसांनी सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांना सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केलं. आचारसंहिता आणि आंदोलनाला परवानगी नसल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईचा आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध नोंदवला.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय श्री अरविंद केजरीवालजी यांना ईडीनं अटक केलेली, त्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यासाठी पूनम गेट येथे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, चेतन नरोटे भाऊ असतील, अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीतले पदाधिकारी कार्यकर्ते हे सर्वजण तिथे आमच्यासोबत या लोकशाहीमध्ये हुकुमशाही जी चालवली जात आहे त्या हुकुमशाहीच्या विरोधात, तानाशाहीच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी तिथं जमा झालेले. मात्र पोलिसांनी दडपशाही करून आम्हाला तिथनं अटक केलेलं आहे. आमचा कोणत्याही पद्धतीनं आम्ही चुकीचं कृत्य तिथं केलं नव्हतं. आम्ही फक्त आणि फक्त मीडियाला बाईट देत होतो, मोदीच्या या हुकुमशाहीच्या विरोधात घोषणा देत होतो. मात्र तिथून आम्हाला उचलून आज इथे पोलीस स्टेशनमध्ये आणून ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेलं आहे.